घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र. ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांची दिनांक 9/5/20 अहवालानुसार पहा सविस्तरपणे माहिती. शिरपूर गोडस गावाच्या विद्यार्थीला अमेरिकेत इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये 98% मिळाल्याने घरच्या लोकांनी केला आनंद व्यक्त. धुळे जिल्ह्यातील कोरोना विषाणू बाधित रुग्ण दिनांक 9/5/20 अहवालानुसार एकूण पॉझिटिव्ह रुग्ण 52 आहेत. 14 रुग्ण हे बरे होऊन आपापल्या घरी गेलेत आणि 6 मृत्युमुखी झाले आहेत. काल दिनांक 8/5/20 एकूण 18 रुग्ण सापडलेत. 7 रुग्ण SRPचे लागण झालेले व देवपुरातील डॉक्टर पॉझिटिव्हचे 4 नातेवाईक आहेत. अमळनेर येथील एक व्यक्ती होता. एकूण 18 पॉझिटिव्हमधून 14 पुरुष होते तर 4 महिलांचा समावेश आहे. धुळे शहरातील कोरोना बाधित एकूण रुग्ण 52 आहेत. आता 32 पॉझिटिव्ह आहेत. तरी धुळ्यातील जनतेने सावधानता बाळगावी. अजून 15 दिवस मोठे धोक्याचे आहे. तरी लॉकडाऊन काळात धुळेकर जनतेने घरातच राहून काळजी घ्यावी. कारण नसताना विनाकारण फिरू नये. शासन वारंवार जनतेला आवाहन करीत आहे. तरी घरातच राहा, सुखी राहा, कोरोनापासून मुक्त व्हा एवढीच अपेक्षा करतो. शिरपूर येथील गोडस गावात राहणारा गुणवंत विद्यार्थी रोहित दशरथ बिराडे याला आज दिनांक 8/5/20 अमेरिका या ठिकाणी टेक्सास A&M विद्यापीठात इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग मास्टर ऑफ सायन्सच्या पदवीमध्ये 98% मार्क्स मिळाल्याने म्हणून आज गौरव सत्कार समारंभ आयोजित केला होता, अशी माहिती रोहितचे आजोबा देवीदास पाकळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांनी दिली. परदेशी शिक्षण योजना गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये 10 विद्यार्थ्यांमध्ये निवड झाली होती. सन 18-19 मध्ये शिष्यवृत्तीसाठी चार विद्यार्थ्यांची निवड केली होती. त्यापैकी धुळे जिल्ह्यातील शेतकरी धनगर समाज कुटुंबातील दशरथ जगन्नाथ बिराडे यांचा मुलगा आहे. रोहितचे सर्व शिक्षण जवळजवळ धुळे शहरातच झाले आहे. गुणवंत विद्यार्थी यांच्या शिष्यवृत्ती मिळण्यासाठी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांचे मोठे मोलाचे सहकार्य मिळाले होते. सध्या कोरोना विषाणूचा तर अमेरिका शहरात सर्वात जास्त फैलाव झालेला आहे. आतापर्यंत जवळजवळ 80,000 लोक मृत्युमुखी पडलेत. परंतु राहुलचे कौतुक करावे तेवढेच कमी आहे. ऑनलाईनद्वारे सर्व परीक्षा देऊन 98% घवघवीत यश मिळवले, हे धुळे जिल्ह्यासाठी फार मोठी गौरवाची बाब आहे, असे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आजोबा देवीदास पाकळे यांनी सांगितले.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, धुळे जिल्हा. आपल्या जिल्ह्यातील धनगर समाजाचा शेतकरी कुटुंबाचा गुणवंत विद्यार्थी श्री रोहित दशरथ बिराडे, राहणार घोडीसगाव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, हा विद्यार्थी अमेरिकेमध्ये टेक्सास A&M विद्यापीठामध्ये इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग या विषयामध्ये MS पदवी त्याची 15 मे 2020ला त्याचा पूर्ण 2 वर्षाचा कोर्स कार्यमध्ये संपत आहेत. सदर विद्यार्थ्याने इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन MS या विषयामध्ये फर्स्ट सेमिस्टर, सेकंड, थर्ड आणि फोर्थ सेमिस्टरला चारपैकी 4 मार्क गुण संपादन केले. प्रथम सेमिस्टरला त्याला 9.8 एवढे मार्क संपादन झाले. आज त्याचा टेक्सास AM विद्यापीठामध्ये पदवीदान समारंभ व्हिडिओ कॉन्फरन्समार्फत अमेरिकेमध्ये संपन्न होत आहे. ही धुळे जिल्ह्याच्या दृष्टीने या विद्यार्थ्याने, या गुणवंत विद्यार्थ्याने विद्यापीठामध्ये 98% मार्क मिळून धुळे जिल्ह्याचा बहुमान याने वाढवलेला आहे. हा गुणवंत विद्यार्थ्याने परदेश शिष्यवृत्ती योजना महाराष्ट्र शासनाने 2018-19 या वर्षाकरता जी शासनाने लागू केलेली आहे, हा प्रथमच या योजनेच्या मार्फत धनगर समाजाचा भटक्या जमातीचा हा मुलगा हा अमेरिकेत टेक्सास विद्यापीठामध्ये गेला. कोरोनाच्या प्रादुर्भावामध्ये गेल्या 3 महिन्यापासून अमेरिकेमध्ये घरात बसून त्याने अभ्यास करून व्हिडिओ कॉन्फरन्समार्फत परीक्षा ऑनलाईन देऊन धुळे याने घवघवीत यश संपादन केले. त्याचे आईवडील शेतकरी कुटुंबातील आहेत. स्वतः शेतीवर उदरनिर्वाह करून ते आपले उदरनिर्वाह करतात. ही शिष्यवृत्ती योजना करता मी महाराष्ट्र शासनाकरता माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तत्कालीन मंत्री राम शिंदे साहेब, धुळे जिल्ह्याचे माजी मंत्री जयकुमार साहेब, डॉक्टर सुभाष भामरे साहेब, पालकमंत्री आपले दादा भुसे, नंतर सुभाष देसाई साहेब, नंतर आत्ताचे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार, धनंजय मुंडे साहेबांनी ही शिष्यवृत्ती योजना आणण्याकरता बहुमोल मोठं सहकार्य केलं आहे. त्यांच्या मदतीनेच हा विद्यार्थी टेक्सास विद्यापीठामध्ये गेला आणि आज महाराष्ट्रामध्ये या विद्यार्थ्याने आज 98 मार्क मिळून घवघवीत जे यश संपादन केलेलं आहे, त्याला 4 पैकी 392 मार्क पडलेत. याचं यश त्याला मोठं जातं. त्याच्या आईचं याच्यात मोठं त्याला त्याचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी होते, त्याच्या आजीचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी होते, म्हणून एवढे यश तो अमेरिकेमध्ये संपादन केला गेला आहे. धुळे जिल्ह्याच्या वतीने आत्ताचे आमदार कुणाल बाबा पाटील, मंजुळाताई गावित यांनी त्याची 6 महिन्याची निर्वाह भत्ता त्याचा जो शासनाकडे अडकून पडलेला आहे आणि कोरोनाच्या सान्निध्यामध्ये तो तिथं अमेरिकेत अडकलेला आहे, तर त्याचा 6 महिन्याचा निर्वाह भत्ता देण्याच्या दृष्टीने मंजुळाताई गावित, कुणाल बाबा पाटील हे सक्रिय पाठपुरावा करीत आहेत आणि त्याला लवकरात लवकर त्याला त्याचा निर्वाह भत्ता शासनाने मिळवून द्यावा अशी आग्रहाची विनंती मी शासनाला करीत आहे. त्याच्या यशाबद्दल मी धुळे जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने त्याला धन्यवाद देतो आहे. आभारी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.